हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला एक ऑनलाईन गोष्ट मागवलेली आहे आणि त्याचा मी review देणार आहे आज तुम्हाला. आणि त्याचबरोबर म्हणजे छान आलेली आहे, मला तर आवडली. तुम्हाला आवडली की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की तांब्याच्या भांड्यातले पाणी पिणं म्हणजे किती चांगलं असतं आणि त्याचे भरपूर कॉपरच्या भांड्यातलं पाणी पिल्यानं आपल्या शरीराला किती सारे बेनिफिट्स आहेत. तर कोणाला माहीत असेल किंवा कोणाला माहिती नसेल, तर ज्यांना माहिती नाही त्यांना मी सांगते. तर मला जे माहिती ते तर म्हणजे कॉपरच्या भांड्यातलं पाणी पिल्यानं आपली स्किन जी असते ती टाईट होते आणि त्याचबरोबर जे थायरॉईड असतो तर ते सुद्धा त्यालासुद्धा चांगलं असतं आणि त्याचबरोबर आपले ती आपल्या शरीरामध्ये ब्लडची जी कमतरता आहे तीसुद्धा भरून येते. तर असे काही आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी डायजेशन सिस्टीम आहे त्याच्यासाठी तर खूप चांगलं असतं म्हणजे कॉपरच्या भांड्यातलं पाणी पिणं. तर मी पण म्हणलं की मी अशीच TV लावली होती, तर त्या TVवर एक ॲड आली होती, नापतोल बचत बाजार म्हणून असतो ना, तर ते सेल सुरू होता आणि त्यावर हे म्हणजे कॉपरच्या भांड्यावर ऑफर होती. तर हे मला 1400 कितीतरी रुपयाला पडलं. तर मला खूप दिवसानं हे असा जार छोटासा घ्यायचाच होता, कारण की ही छोटी कळशी आहे माझ्याकडं, पण त्या कळशीतलं पाणी घ्यायला थोडासा प्रॉब्लेम व्हायचा, तर त्यामुळं माझ्याकडं पण त्याच्यामधलं पाणी घ्यायला थोडासा प्रॉब्लेम व्हायचा. आणि मी संध्याकाळी ही कळशी भरून ठेवते आणि दिवसभर हे पाणी या कळशीतलं संपतं. परत मी संध्याकाळीच ही भरून ठेवते, कारण की कधी पण म्हणजे कॉपरच्या भांड्यातलं पाणी प्यायचं असेल तर अगोदर 5 ते 6 घंटे आपल्याला या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवायचं असतं आणि 5 ते 6 तासाच्या नंतर ह्यातलं पाणी प्यायचं असतं. तर त्यामुळं शक्यतो संध्याकाळीच या भांड्या म्हणजे जे कॉपरचं भांडं आहे त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवत जा आणि सकाळी पीत जा. तर मी पण असा छोटासा जार मागवलेला आहे, तर चला तर तुम्हाला दाखवते. तर बघा, असा छोटासा जार मी नापतोलवरून मागवलेला आहे. तर ही 3 ते 4 दिवसामध्ये मला ऑर्डर मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये हे त्याच्यावर त्या जारवर 2 ग्लास आणि एक छोटी बॉटल फ्री आलेली आहे. तर ही बॉटल जी आहे ती 30 mlची असेल, हां 30 mlची बॉटल आहे ही. आणि हे 2 असे ग्लास आलेले आहेत छोटेसे. तर हे ग्लासची नंतर बॉटलची क्वालिटी छान आहे. आणि हे जे जार म्हणले होते तर ते म्हणले होते की जार असेल 5 लिटरचा, पण हे 5 लिटरचा नसून साधारण 3 लिटरचा असेल. आणि त्याच्याबरोबर हे स्टँड पण फ्री आलेलं आहे छोटंसं, तर छान आहे.
मला तर आवडलं. तर तुम्हाला कसा वाटला ही छोटासा जार? आणि त्याचबरोबर ही मला सगळ्यात जास्त याच्यामध्ये जे आवडलेलं आहे तर ती ही छोटीशी बॉटल. तर याच्यामध्ये आपण कुठंही पाणी घेऊन जाऊ शकतो, म्हणजेच आपल्याला बाहेर कुठं जायचं असेल तर आपल्या पर्समध्ये इझिली आपण कॅरी करू शकतो. असं आहे मधून. तर जारची क्वालिटी पण चांगली आहे, म्हणजे ओके ओके आहे. तर आणि ही जी याला नळ जे आहे तर ते प्लास्टिकचा आहे, स्टीलचा नसून. आणि हे असं स्टँड आलेलं आहे छोटंसं. तर म्हणजे 1400च्या मानानं बरं आहे. आणि त्याचबरोबर इथून पुढं म्हणजे नापतोलवरून कधीही काही मागवताना म्हणजे वस्तू तर व्यवस्थित आली, पण मला फ्रॉड कॉल खूप आले. तर त्यामुळं म्हणजे तर सहसा नापतोलवरून मागूच नका काही, कारण की ऑनलाईन पण भरपूर असं ॲमेझॉनवर पण सुद्धा हे जार सेम टू सेम असा भेटतो. तर शक्यतो ऑनलाईन फ्लिपकार्ट नंतर जे आपण ऑनलाईन जे शॉपिंग करतो त्याच्यावरून मागवत जा. पण मी जी ही चुकी केली की नापतोलवरून ऑर्डर केली, पण ह्याच्यावरून खूप सारे फ्रॉड कॉल येले होते मला, आणि त्यामुळं शक्यतो नापतोलवरून काही मागू नका. आणि त्याचबरोबर ते म्हणले होते की 5 लिटरचा जार असेल तर 5 लिटरचा जार नसून तो 3 लिटरचा असेल साधारण. तर जार असू जा 3 लिटरचा, म्हणजे 5 लिटरचा सांगून 3 लिटरचा का असेना, पण त्याचं काही नाही. पण मला खूप सारे फ्रॉड कॉल आले, तर त्यामुळं मला वाटलं की मी उगाच मागवलं. आणि त्याचबरोबर ही म्हणजे मला वाटलं की तुमच्यासोबतसुद्धा हे शेअर करावं, कारण की मी प्रत्येक गोष्ट म्हणजे जे चांगलं आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते आणि जे वाईट आहे म्हणजे तुम्हालासुद्धा इथून पुढे समजेल की आपण पण मागवावं की न किंवा नाही. तर त्या आणि त्याचबरोबर कुठल्याही नंबरवरून कॉल येले होते, पूर्ण फ्रॉड कॉल. आत्ता काय झालेलं आहे की आपल्या ट्रू कॉलरला नवीन फीचर आलेलं आहे. म्हणजे काय होतं की म्हणजे नवीन नंबर असेल किंवा फ्रॉड नंबर असेल तर ते रेड येतं वरी नाव, आणि जर एखाद्याचा नंबर असेल म्हणजे अननोन नंबर असेल तर ब्लू येतं, आणि फ्रॉड असेल किंवा असा कंपनीचा कशाचा असेल तर लगेच ट्रू कॉलरला नाव येतं आणि रेड मार्क येतो. तर त्यामुळे समजतं की फ्रॉड कॉल आहे आणि कंपनीचा नंबर तर आपल्याला ओळखू येतो. तर त्यामुळं पूर्ण म्हणजे सारखं ती फ्रॉड कॉल येत होते, तर त्यामुळं एवढा डोक्याला ताण झाला होता. आणि तर आत्ता कॉल येणं बंद झाले आहेत, म्हणजे ती ऑर्डर आली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पण कॉल आले, पण नंतर मग त्याच्या म्हणजे तिसऱ्या दिवशीपासनं सगळं बंद झाले, म्हणजे कॉल येणं बंद झाले. तर मी म्हणलं, माझ्या मनालाच म्हणलं की नंतर आता इथून पुढं मी नापतोलवरून म्हणजे असं काहीच ऑर्डर करणार नाही. जे ॲप आहेत म्हणजेच फ्लिपकार्ट असेल, ॲमेझॉन असेल, मिंत्रा असेल, तर ह्याच्यावरूनच मी शॉपिंग करणार आहे. मीशो असू देत, याच्यावरूनच करणार. बाकी कुठून मी शॉपिंग करणार नाही, कारण की मला पूर्ण म्हणजे पूर्ण अनुभव आलेला आहे. म्हणजे कसं आपल्याला आणि एखादी गोष्ट आपल्याला अनुभव आल्याशिवाय म्हणजे एक्सपिरियन्स आल्याशिवाय काही गोष्टी समजत नाहीत. तर एक्सपिरियन्स पण आले पाहिजेत आपल्या आयुष्यात. आणि त्याचबरोबर हा एक्सपिरियन्स मला तुमच्यासोबत पण शेअर करावा वाटला, तर त्यामुळं मी हा व्हिडिओ संध्याकाळी 10 वाजता बनवलेला आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यात ना माणूस चुकांमधूनच शिकत असतं, तर ते असं काही माझ्यासोबत झालेलं आहे. आणि आत्ता कॉल पूर्ण फ्रॉड कॉल बंद झालेला आहे, त्यामुळं काही नाही. तर तुम्ही अशी चूक खरंच करू नका. आणि अशा गोष्टी आपण ऑफलाईन घेतल्या, दुकानामध्ये घेतल्या तरी चालतील, पण असं काही तुम्ही करू नका. आता मी तर कधी करणारच नाही अशी गोष्ट. जी चुकी मी केली तर ती चुकी तुम्ही करू नये म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल बनवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कमेंट करत जा आणि इथून पुढचा ब्लॉग मी कशावर बनवते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी म्हणजे नक्की तुमच्यासाठी तो म्हणजे त्या कंटेंटवरती ब्लॉग बनवेल आणि आपल्या चॅनलवरती अपलोड करेन. तर मला.